नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, व्हिडिओला एक जरूर लाईक करायचा आहे आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वाची व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य आपल्याकडे एक प्रश्नसंच अवेलेबल आहे जे जिल्हा न्यायालय भरतीसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये एकूण 700 पेजेस आहेत आणि सर्व प्रश्न हे TCS पॅटर्ननुसार त्यामध्ये आपण प्रश्न ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला ते प्रश्नसंग्रह जर तुम्हाला पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य जिल्हा न्यायालय भरती 700 पेजेसचं प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला ते लगेच व्हॉट्सॲपवर एका मिनिटाच्या आत दिले जाईल. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा, पृथ्वीच्या सर्वात आतील थराला खालीलपैकी काय म्हणतात? पृथ्वीच्या सर्वात आतील थराला खालीलपैकी काय म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, खूप महत्त्वाचा आहे. तर पृथ्वीच्या सर्वात आतील थराला गाभा असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. गाभा या ठिकाणी आपले योग्य उत्तर. पृथ्वीच्या सर्वात आतील थराला गाभा असे म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूयात, सुएझ हा कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? सुएझ हा कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, खूप महत्त्वाचा आहे. सुएझ हा कालवा खालीलपैकी कोणत्या देशामधला कालवा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सुएझ हा कालवा इजिप्त या देशामधला तो कालवा आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं धरण आहे? हिराकुंड हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हिराकुंड हे धरण ओरिसा या राज्यामध्ये ते असून ते महानदीवर हिराकुंड हे धरण आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य या ठिकाणी कोणतं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामधलं सर्वात पश्चिमेकडचं राज्य हे गुजरात हे भारतामध्ये सर्वात पश्चिमेकडचं राज्य आहे. तर अरुणाचल प्रदेश हे भारतामध्ये सर्वात पूर्वेकडचं राज्य कोणतं आहे? तर अरुणाचल प्रदेश हे भारतामधलं सर्वात पूर्वेकडचं राज्य आहे आणि सर्वात दक्षिणेकडचं राज्य हे तामिळनाडू राज्य हे भारतामध्ये सर्वात दक्षिणेकडचं राज्य आहे. सर्वांनी हे राज्य पाठ करून ठेवायचे, एकतरी प्रश्न यामध्ये विचारलेला असतो. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे? भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री खालीलपैकी कोण आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील राकेश शर्मा हा भारतामधला सर्वात प्रथम अवकाशयात्री आहे. प्रश्न क्रमांक 6वा पाहूयात, ॲल्युमिनियम हे खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? ॲल्युमिनियम हे खालीलपैकी कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, ॲल्युमिनियम हे बॉक्साईट या खनिजापासून ते प्रामुख्याने मिळवले जाते. प्रश्न क्रमांक 7वा पाहूयात, राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वाचा आहे. राऊस सरकोमा या विषाणूमुळे खालीलपैकी कोणता रोग हा उद्भवू शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील राऊस सरकोमा या विषाणूमुळे कर्करोग हा होऊ शकतो. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात, पाश्चरीकरण या पद्धतीने खालीलपैकी कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? पाश्चरीकरण या पद्धतीने खालीलपैकी कोणता नाशवंत पदार्थ टिकवता येतो? हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वाचा आहे. तर पाश्चरीकरण या पद्धतीमध्ये दूध हा पदार्थ टिकवता येतो. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात, खालीलपैकी कोणत्या पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला आहे, खूप महत्त्वाचा आहे. खालीलपैकी कोणत्या पेशींना सैनिकी पेशी असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील पांढऱ्या रक्तपेशींना सैनिकी पेशी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोळसा प्रामुख्याने सापडतो? नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोळसा प्रामुख्याने सापडतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील बिटुमिनस या प्रकारचा कोळसा चंद्रपूर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सापडतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त दगडी कोळसा हा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सापडतो. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात, खालीलपैकी कोणतं एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ठिकाणी खाऱ्या पाण्याचं सरोवर आपल्याला ओळखायचं आहे. आपल्यासमोर 4 सरोवरे आहेत, खाऱ्या पाण्याचं सरोवर आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील वेंबनाड हे सरोवर खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वेंबनाड हे सरोवर केरळ या राज्यामधलं ते सरोवर आहे. दाल आणि उलर हे सरोवर हे जम्मू काश्मीर या राज्यामधले ती सरोवरे आहेत आणि मानस हे आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात, बेळगाव हा सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्याशी संबंधित आहे? बेळगाव हा सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन राज्यासंबंधीचा प्रश्न आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 राहील महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यामध्ये बेळगाव सीमावाद हा प्रश्न आहे.
पुढचा प्रश्न बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ओळखली? बँकांची बँक म्हणून खालीलपैकी कोणती बँक ही ओळखली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही बँकांची बँक म्हणून ओळखली जाते. आणि विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक विचारलं तर SBI ही सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक आहे आणि बँकांची बँक म्हटलं तर RBI ही बँक आहे. प्रश्न क्रमांक 15 बघूयात. ग्राफाईट हे खालीलपैकी कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? ग्राफाईट हे खालीलपैकी कोणत्या तत्वाचं स्वरूप आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ग्राफाईट हे कार्बनचं स्वरूप आहे. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणी दिलं होतं? जय जवान जय किसान हे घोषवाक्य खालीलपैकी कोणी दिलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जय जवान जय किसान हे घोषवाक्य लालबहादूर शास्त्री यांनी ते दिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या भागामध्ये पडतो? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये पडतो? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात जास्त पाऊस हा कोकण या भागामध्ये सर्वात जास्त हा पाऊस पडतो. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18वा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक खालीलपैकी कोणत्या गडावर झाला होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा रायगडावर तो झाला होता. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? भारतामधल्या पहिल्या महिला राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला खूप महत्त्वाचा आहे. तर पहिल्या महिला राज्यपाल या सरोजिनी नायडू, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. शरीराचा तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोण करतो? शरीराचं तोल सांभाळण्याचं काम खालीलपैकी कोण करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, शरीराचा तोल सांभाळण्याचं काम हे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, छोटा मेंदू हा शरीराचं तोल सांभाळण्याचं काम करतो. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. सन 1936मध्ये झालेल्या फैजपूर येथील अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण राहिले? सर विद्यार्थी मित्रांनो, सन 1936मध्ये राष्ट्रीय सभेचं राष्ट्रीय काँग्रेसचं 1936मध्ये ग्रामीण भागामधलं पहिलं अधिवेशन हे झालं होतं, तर फैजपूर या ठिकाणी झालं होतं. तर या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण राहिले होते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पंडित जवाहरलाल नेहरू हे फैजपूर या अधिवेशनाचे अध्यक्ष हे राहिले होते. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. भारतामध्ये प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये प्रकाशित झालेले पहिले वर्तमानपत्र कोणतं आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये the Bengal gazette हे भारतामधले सर्वात प्रथम प्रकाशित झालेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक 23 पाहूयात. जळगाव जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी कोणत्या नद्यांचा संगम होतो? जळगाव या जिल्ह्यामध्ये चांगदेव या ठिकाणी कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये तापी आणि पूर्णा या दोन नद्यांचा संगम होतो चांगदेव या ठिकाणी, जळगाव या जिल्ह्यामध्ये. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव पुढीलपैकी काय आहे? सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव पुढीलपैकी काय आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वाचा आहे. सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे प्लेइंग it my way हे सचिन तेंडुलकर यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. प्रश्न क्रमांक 25, नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? नोटाबंदीची घोषणा खालीलपैकी केव्हा करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, नोटाबंदीची घोषणा ही 8 नोव्हेंबर सन 2016मध्ये नोटाबंदीची घोषणा ही करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 26, विजेच्या बल्बमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? विजेच्या बल्बमध्ये खालीलपैकी कोणत्या वायूचा प्रामुख्याने उपयोग करतात विजेच्या बल्बमध्ये? तर विजेच्या बल्बमध्ये सर्वात जास्त हा नायट्रोजन वायू, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7, नीती आयोगाची स्थापना खालीलपैकी केव्हा झाली होती? प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये पडू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगाची स्थापना खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नीती आयोगाची स्थापना ही 1 जानेवारी सन 2015मध्ये नीती आयोगाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. जेव्हा कुटुंबाचे उत्पन्न हे खर्चापेक्षा जास्त असते तेव्हा त्याला खालीलपैकी कोणते अंदाजपत्रक म्हणतात? जेव्हा कुटुंबाचं उत्पन्न हे खर्चापेक्षा जास्त असते तेव्हा खालीलपैकी कोणते अंदाजपत्रक म्हणतात? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वाचा आहे. तर त्यांना शिलकीचे अंदाजपत्रक असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 29 पाहूयात. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना उत्तर माहीत आहे, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना पिवळ्या रंगाची शिधापत्रिका ही प्रामुख्याने दिली जाते. प्रश्न क्रमांक 30, जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय? जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी या ठिकाणी खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, फेकरी या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र फेकरी या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 31 पाहूयात. पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? पोलीस पाटलांची नियुक्ती ही खालीलपैकी कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस पाटलांची नियुक्ती ही महाराष्ट्र ग्रामविकास अधिनियमन सन 1967 या अधिनियमाद्वारे पोलीस पाटलांची नियुक्ती ही केली जाते.
प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. महापौर हे आपल्या पदाचा राजीनामा खालीलपैकी कोणाकडे सादर करतात? महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, महापौर हे आपल्या पदाचा राजीनामा हे विभागीय आयुक्त यांच्याकडे आपला राजीनामा ते सादर करतात. महापौर हे शहराचे प्रथम नागरिक असतात आणि ते त्यांचा कार्यकाल हा फक्त आणि फक्त 2.5 वर्षांचा असतो. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. खालील शब्दाचा आपला समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर या ठिकाणी शब्द आहे सिंह, तर या सिंह या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 केसरी या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे या अर्थाचा आपल्याला खालीलपैकी कोणता ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे अनेक शब्दाबद्दल आपल्याला योग्य शब्द सांगायचा. ठराविक दिवसांनी प्रकाशित होणारे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील नियतकालिक त्यांना असे म्हटले. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. संतोष करंडक ही ट्रॉफी कोणत्या एका खेळाशी संबंधित? संतोष करंडक खालीलपैकी कोणत्या एका खेळासंबंधीची ट्रॉफी आहे? संतोष करंडक. तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 1 राहील फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. कार्बन कर लागू करणारा देशामधला पहिला देश खालीलपैकी कोणता? जगामधला पहिला देश, कार्बन कर लागू करणारा जगामधला पहिला देश कोणता आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पडू शकतो, खूप महत्त्वाचा आहे. कार्बन कर लागू करणारा न्यूझीलंड हा जगामधला पहिला कार्बन कर लागू करणारा पहिला देश आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. RBIचे गव्हर्नर खालीलपैकी कोण आहेत? सध्या RBIचे गव्हर्नर खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 2 राहील शक्तिकांत दास हे सध्या RBIचे गव्हर्नर आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका गायकाला भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे? खालीलपैकी कोणत्या एका गायकाला भारतरत्न हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे? तर पंडित भीमसेन जोशी या गायकाला भारतरत्न हा पुरस्कार सन 2008मध्ये त्यांना तो प्रदान करण्यात आला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. सन 2021मध्ये पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यांचे अध्यक्ष कोण होते सन 2021मध्ये? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक 1 राहील डॉक्टर जयंत नारळीकर या अधिवेशनाचे अध्यक्ष हे राहिले होते. ग्रॅमी अवॉर्ड खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीचा पुरस्कार आहे? ग्रॅमी अवॉर्ड खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीचा पुरस्कार आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये होता, महत्त्वाचा आहे. तर ग्रॅमी अवॉर्ड हा संगीत या क्षेत्राशी तो संबंधीचा पुरस्कार आहे.
पुढचा प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर या ठिकाणी वाक्यप्रचार आहे पोबारा करणे. तर पोबारा करणे योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता असेल? तर पोबारा करणे म्हणजे पळून जाणे. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न, पॉलिग्राफ यंत्र खालीलपैकी कशा संबंधीचं यंत्र आहे? पॉलिग्राफ हे यंत्र खालीलपैकी कशा संबंधीचं यंत्र आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पॉलिग्राफ यंत्र खोटे बोलणे ओळखणे या संबंधित ते यंत्र आहे. ऑप्शन क्रमांक 1 उत्तर आपले योग्य असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणतं एक पद आहे जे महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये येत नाही? खालीलपैकी कोणतं एक पद आहे जे महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये येत नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, लान्स नाईक हे पद महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये ते येत नाही, ते भारतीय सेनेमधलं पद आहे. लान्स नाईक हे पद भारतीय सेनेमधलं ते पद आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. किमान या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. किमान. तर विद्यार्थी मित्रांनो, किमानचा विरुद्ध शब्द कोणता असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, कमाल या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द असेल. पुढचा टाकसाळ म्हणजेच खालीलपैकी काय आहे? टाकसाळ परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वाचा आहे टाकसाळ. तर टाकसाळ म्हणजे नाणी बनवण्याचा कारखाना. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. मुलांनो सर्वजण उभे राहा या वाक्यामध्ये क्रियापदाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. मुलांनो सर्वजण उभे राहा, तर उभे राहा आज्ञार्थी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या एका दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय लघु उद्योग दिवस विद्यार्थी मित्रांनो केव्हा असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, 30 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय लघु उद्योग दिवस हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूयात. आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे प्रमुख खालीलपैकी कोण आहेत? आर्ट ऑफ लिव्हिंग विद्यार्थी मित्रांनो प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वाचा आहे. आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे प्रमुख खालीलपैकी कोण आहेत? तर श्री रविशंकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. आल्प्स या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत? आल्प्स या पर्वतरांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, आल्प्स या पर्वतरांगा युरोप या खंडामधल्या पर्वतरांगा आहेत. प्रश्न क्रमांक 50, कांगारू हा प्राणी खालीलपैकी कोणत्या देशामध्ये प्रामुख्याने आढळतो? कांगारू हा प्राणी. तर विद्यार्थी मित्रांनो, कांगारू हा प्राणी ऑस्ट्रेलिया या देशामध्ये कांगारू हा प्राणी प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक 51 पाहूयात. नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी खापरखेडा येथे कोणत्या प्रकारची विद्युत निर्मिती केंद्र आहेत? तर नागपूर या जिल्ह्यामध्ये औष्णिक या प्रकारची विद्युत निर्मिती प्रकल्प आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपले सर्व प्रश्न झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगायचा आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक जरूर करायचा आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप मोटिवेशन असतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि चॅनलला जर सबस्क्राईब जरूरच करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वाची व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील.
आणि विद्यार्थी मित्रांनो, आपलं जिल्हा न्यायालय भरती प्रश्नसंग्रह सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामध्ये सर्व प्रश्न हे येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये आपण TCS पॅटर्ननुसार सर्व विषयाचे प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत आणि ते 700 पेजेसचं एक PDF आहे, ते खूप महत्त्वाचं आहे, ते सर्वांनीच घ्यायचं आहे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त आणि फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते करू शकता आणि मला व्हॉट्सॲपवर स्क्रीनशॉट टाकू शकता. तुम्हाला मी लगेच एका मिनिटाच्या आत तुम्हाला पाठवले जाईल.